नमस्कार, आज आम्ही चाललो गोराई फिरायला. आता आम्ही सगळे बोटी वाट बघतोय. आता चला, एकदाची बोट मिळाली. माझ्यासोबत सागर काका, सोनाली काकी, वैभव काका आणि पाची काकी आणि माझ्या आई पप्पा आणि सारंग, आराध्य दादा, अवनी दादा आले. मस्त गार हवा लागत होती. हवा खात खात आम्ही पॅगोड्याला पोचलो. चला, आता भरपूर भूक लागली आहे. इकडे भरपूर पाण्या होता. लागली मी भरपूर चालायला. पटापट शिड्या चढायला लागली. थोडं वर चालल्यावर आपली लोक वर चालली का बघून घेऊया. पोचली बाबा एकदाची वर. वर तर सुंदर बघून आम्ही सगळीकडे पळायला लागलो. वरती खूप भरपूर वारा सुटलेला. झाली माझी ऍक्टिंग. सुंदर ठिकाणी आणलंय, फोटो तर काढलाच पाहिजे ना. एक असा काढला, एक असा. त्याला आता घरी जायचा टाइम झाला. तर काकीला मस्कान लावला पाहिजे ना. कान काकीने टोपी घेऊन दिली ना. चला, आता पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया आता.
लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका.